नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हॉट्सॲपमधील काही ट्रिक्स शिकणार आहोत. अशा ट्रिक्स ज्या आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये देखील अतिशय उपयुक्त आहेत आणि त्या अद्यापर्यंत आपल्याला माहिती नाहीत. अशा बऱ्याचशा ट्रिक्स आपण शिकणार आहोत आणि त्या माध्यमातून आपल्याला व्हॉट्सॲप वापरणं अजून सोपं होणार आहे. तर चला, या व्हॉट्सॲप ट्रिक्स मालिकेतील भाग पहिला आपण आज बघणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जुना मेसेज, काही दिवसांपूर्वी आलेला मेसेज किंवा एखादी पोस्ट असेल ती आपण कशी शोधायची. त्याचप्रमाणे आपल्या मोबाईलमध्ये ग्रुप्सची संख्या भरपूर असेल अशा वेळेस एखाद्या स्पेसिफिक ग्रुपचं नाव किंवा त्या ग्रुपला पोस्ट पाठवायची त्या ग्रुपचं नाव आपण पटकन कसं शोधायचं, तसंच एखाद्या व्यक्तीचं नाव देखील आपण कसं शोधायचं ते आपण पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी मी माझं व्हॉट्सॲप ओपन करत आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी मला एक पोस्ट शोधायची आहे. काही दिवसांपूर्वी रायमिंग वर्ड्स एका ग्रुपवरती आलेले होते. आता नक्की मला तो ग्रुप कोणता आहे तो माहिती नाही आहे. प्रत्येक ग्रुप आपण ओपन करून ते शोधू शकत नाही आहे. त्यासाठी आपल्याला वरती व्हॉट्सॲप या नावाच्या समोर इथं मॅग्निफायरचं एक चित्र आहे, म्हणजे आपण तिथं सर्च करू शकतो थोडक्यात. ठीक आहे, तिथं क्लिक करायचं आहे. मी ती पोस्ट वाचलेली होती, त्या पोस्टमधील एखादा शब्द मला आठवतोय, तो शब्द मी ते टाकणार आहे. रायमिंग एवढंच टाकतो आणि त्यानंतर या ठिकाणी कीबोर्डच्या खाली जे कोपऱ्यामध्ये सर्चचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती मी क्लिक करणार आहे. ठीक आहे, आपल्या लक्षात येईल इथे भरपूर असे ऑप्शन्स किंवा पर्याय इथे दिलेले आहेत. याच्यामध्ये बघा, हा जो महाराष्ट्र ॲडमिन पॅनल 11 हा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये बघा मला हवं असलेलं जे पोस्ट मला पाहिजे होती रायमिंग वर्ड्स ती मी शोधलेली आहे. अजून एक आपण शोधून पाहूया. मागे काही दिवसांपूर्वी उच्चारातील फरक नावाची एक पोस्ट आली होती, खूप जुनी पोस्ट आहे ती. ठीक आहे, मराठीमध्ये आपण टाकूया आता ते उच्चारातील. ठीक आहे, मी टाईप केलेलं आहे. ठीक आहे, आता एवढ्या ग्रुपमध्ये ती पोस्ट असणार आहे. त्याच्यापैकी वरचेच काही ग्रुप आपण शोधूया. 2 नंबरचा ग्रुप आहे मॅप ब्लॉगर्स, त्याच्यावरती आपण जाऊया. ठीक आहे, आपण पाहू शकतो बा इथे उच्चारातील फरक, याच्यावरती क्लिक करतोय मी. ठीक आहे, आपल्याला ती पोस्ट देखील सापडलेली आहे, उच्चारातील फरक. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण व्हॉट्सअपवर आलेली एखादी जुनी पोस्ट सहजरित्या शोधू शकतो. याच पद्धतीने पहा, आपल्या मोबाईलमध्ये खूप ग्रुप असतील अशा वेळेस आणि मला एखाद्या स्पेसिफिक एकाच ग्रुपला जर आपल्याला एखादा पोस्ट पाठवायची असेल तर तो ग्रुप शोधायचा कसा एवढ्या ग्रुपमधून. समजा काहींच्या मोबाईलमध्ये 300-400 सुद्धा ग्रुप असण्याची शक्यता असेल, अशा वेळेस ते देखील आपण ह्या सर्च या ऑप्शनचा आपण वापर करायचा आहे. इथे मी एखादा ग्रुप शोधतो बघा.
आदर्श, मला आदर्श शिक्षक वृंद नावाचा ग्रुप आहे, त्याच्यावरती मला एक पोस्ट टाकायची. ठीक आहे, या ठिकाणी आदर्श नावाचे सगळेच ग्रुप या ठिकाणी आलेले आहेत. वरती प्रामुख्याने वरती जे आलेले ग्रुप आहेत त्याच्यापैकी एक ग्रुप आपण जो हवा आहे तो घेऊ शकतो. याचप्रमाणे आपल्याला बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीला पोस्ट पाठवायची असेल, त्याचं देखील नाव आपल्याला शोधताना भरपूर खाली आपल्याला जावं लागू शकतं. अशा वेळी देखील आपण त्याचं नाव इथे टाईप करू शकतो. उदाहरणार्थ मला माझा एक मित्र आहे, त्याला मला पोस्ट पाठवायची, त्याचं नाव आहे महादेव पाटील. ठीक आहे, महादेव. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण टाईप करताच आपल्याला त्याचं नाव एकच नंबरला इथं आलेलं आपल्याला दिसणार आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला निश्चितच आवडला असेल. आपला व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक करावं. धन्यवाद.